Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. शहरात उड्डाणपुलावरून थेट ट्रक चांदणी चौकात कोसळला. भीषण अपघात, नागरिकांची मोठी गर्दी. आज बुधवारी अहमदनगर शहरातील बहुचर्चित उड्डाणपुलावरून एम एच वीस सी जी चौसष्ट पन्नास या क्रमांकाचा चारचाकी ट्रक दुपारी चार वाजण्याच्या सुमारास खाली कोसळलाय. हा ट्रक उड्डाणपुलावरून प्रवास करत असताना वाहन चालकाचे नियंत्रण सुटले आणि पुलावरून थेट खाली चांदणी चौकाच्या दिशेने हा ट्रक कोसळल्याने परिसरात मोठी गर्दी उडाली. या भीषण अपघातामध्ये नेमके किती जण जखमी झालेत याचा शोध आता प्रशासन घेत आहेत. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.